सांगली लोकसभेचा आखाडा आपणच जिंकणार असा विश्वास ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी व्यक्त केला. सांगलीतून ठाकरेंनी उमेदवारी जाहीर केल्यानं काँग्रेसमध्ये नाराजी आहे, त्या चंद्रहार पाटलांनी विश्वास व्यक्त केला. याबाबत चंद्रहार पाटलांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सरफराज संधी यांनी.
सांगली लोकसभेचा तिढा आता सुटलेला आहे आणि शिवसेना ठाकरे गटाकडून पैलवान चंद्रहार पाटलांची उमेदवारी जी आहे ती अधिकृतपणे जाहीर झालेली आहे. आपल्यासोबत आहेत चंद्रहार पाटील. उमेदवारीचं मैदान तुम्ही मारलंय, काय सांगाल?
पहिल्यांदा सर्व प्रमुख नेत्यांचे, आदरणीय उद्धव साहेबांचे आणि शिवसेना पक्षाचे मी आभार मानेन.
काँग्रेसमध्ये अजूनही नाराजी आहे, तुमच्या उमेदवारीनंतरही काँग्रेसचे नेते दिल्लीत गेलेले आहेत.
नाही, अजूनही नाराजी नाही ती अजून, कारण सकाळी दहा वाजता ज्यावेळेस माझी घोषणा झाली तोपर्यंत उमेदवारी मागणं हे सर्वांची प्रसिकेच चालू होती. सगळं संपूर्ण आपण सर्वजण बघतो ह्या गोष्टी. आम्ही आमची भूमिका ठामपणे मान मा मांडत होतो. माझ्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं आदरणीय आमचे जिल्हाप्रमुख संजय विभूते बापू असतील किंवा काँग्रेसकडून आदरणीय विश्वजित कदम साहेब असतील, विशालदादा असतील, सर्वच प्रमुख नेते काँग्रेसचे, आम्ही आमच्या पद्धतीनं प्रयत्न तो करत होतो की आमच्या पक्षाला महाविकास आघाडीतून उमेदवारी मिळावी आणि त्या पद्धतीने आज ती घोषणा झालेली आहे आणि ती घोषणेनंतर मला वाटतं ही नाराजी संपलेली आहे.
तर काँग्रेस नेत्यांची नाराजी आहे ती दूर होईल आणि सांगली लोकसभेचा आखाडा आपणच जिंकू असा विश्वास चंद्रहार पाटलांनी व्यक्त केला आहे. सरफराज सनदी, झी चोवीस तास, सांगली.